नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे बघा भाऊ, शेतीला मरणाचे कष्ट करणं पडते. आता काही थोडंफार उत्पन्न हातात पडतं. पाय आता आपल्या बांधाऱ्यावर झाडं होते, त्याची लय पडसावली झाली होती. हे बा पळ एकदम असं बारीक पडलं की पडसावली ना, त्याच्यामुळं म्हणलं आपण हे थोडं रिकाम पण होतं. म्हटलं मग आता या फांट्या तोडून आता या बांधाऱ्यावर नेऊन फेकू राहिलो आपण. तेव्हा काही थोडंफार शेतीमध्ये शेतीला सारखं लावून राहावं लागतं. लावून राहिलं तर थोडंफार शेतीमध्ये उत्पन्न निघतं. आणि सगळं कधी लोकांकडून करून घ्यायचं म्हणलं मग शेतीमध्ये काही घडत नाही भाऊ भावांनो. हे आपण कसं घरीच ताणत राहतो म्हणून आपल्या पदरामध्ये हे थोडंफार पडत राहतं. सगळं मोलमजुरी करून घ्यायचं म्हणल्यावर मग खाली काही नाफा शिल्लक राहत नाही ना. आपण म्हणतो मग शेती परवडत नाही. घरी कधी केलं तर शेती परवडते असं नाही आहे. शेती कधी आपल्याला तोट्यात घालीत नाही. हे बघा, असे मरणाचे वाजे पाहिजेच कामं करावं लागत्या. त्यात आपण हे बंधाऱ्यावर आणून टाकून देऊ. इकडून नदी आहे, हे बघा नदीला पाणी आहे, तिथं जवळच डोंगर आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.